ये बरं आडवं बघू त्या टायमाला, येतोय मुंबईत मी, चल. तर सगळ्या दुनियाचं ते त्याच्या आकलीची का गाठ झाली होती का नव्हती. अजित पवारला सुद्धा सांगतो त्याला थंड करा, नाही तर मग मी मागं लागा ना. पुन्हा मग आपला एकदा दणका सुरू झाला ना, बाजारच उठेन तुमचा सुद्धा. त्याला नीट समजून सांगा, त्याला असं वाजीन ना तर तोंड दाखायच्या लायकीचा नाही राहणार. नुसतं बोल म्हणा तो इथून पुढं.
मनोज जरांगे पाटलांनी मुंबईतील आंदोलनाआधी हा असा जाहीर इशारा देऊन टाकलाय. मराठा आंदोलकांना काठी घातली तर तुमचं राजकीय करिअर खल्लास करेन, तुमचा डावच दंगल घडवण्याचा आहे म्हणत मनोज जरांगे पाटलांनी सीएम फडणवीसांवर गंभीर आरोप केलाय.
इथं मागण्याचं अधिवेशन ओबीसी समाजाचं आणि अधिवेशनाला मुख्यमंत्री. काय तुम्ही आता मुख्यमंत्रीच जर तुमच्या घरातला आहे, अधिवेशन घ्यायची गरज काय? काचकून त्याच्यापाशी जायचं आणि त्याला म्हणायचं ह्या मागण्याची मंजुरी दी. ते देवेंद्र फडणवीसनी तिथं कट शिजला ही आम्हाला शंका आहे. ओबीसीचे नेते, ओबीसी समाज नाही म्हणत मी, ओबीसीचे नेते मराठ्याच्या अंगावर घालायचे, दंगल घडवून आणायचे. बर, ही शंका आहे आमची. ही आम्हाला आधी खोटंही असं असं वाटत होतं. पुढं चालून मीडिया बांधवांनी त्यांना दुसऱ्या दिवशी प्रश्न विचारला, मराठी मुंबईत यायला लागले. ते डायरेक्ट म्हणे पोलीस बघून घेते. काय बघते पोलीस? तू मराठ्याला एवढं कच्चं समजतो काय? ये बरं आडवं बघू त्या टायमाला, येतोय मुंबईत मी, चल.
दुसरीकडे छगन भुजबळांवर निशाणा साधतानाच नितेश राणेला हा लास्ट चान्स आहे, पुन्हा लय धुईन म्हणत मनोज जरांगे पाटलांनी थेट अल्टिमेटम दिलाय.
अशा पद्धतीने म्हणजे कसं तर सगळ्या दुनियाचं ते त्याच्या आकलीची का गाठ झाली होती का नव्हती. इतक्या वयस्कर माणसानं काय बोलावं? आपण संविधानाच्या पदावर बसलो, आपण मंत्री आहे, लोकांच्या लेकराबद्दल वाईट चिंतितो, चांगलं होऊ नये भूमिका, कसं चांगलं होईल त्याचं? ओबीसीचा नेता म्हणून घेतो, काय दिलं ओबीसीला तो आत्तापर्यंत? काय दिलं? आणि त्याला ना राजकारणासाठी सवय लागली, लईच भंगार विचाराचं आहे होय. माझं टाळकच हालत त्याचं नाव काढत. अरे माणसात माणूस न ठेवलं होते ना ओबीसीचं आणि मराठ्याचं आमचं, त्याच्या स्वार्थासाठी. मंत्रिपद नव्हतं त्याला 7-8 महिने आत्ता. बोलला का ओबीसी बाजून बोलला? थोबाड उचकलं त्याचं, जसं का शिवून टाकलं होतं तेव्हा. तो शांत राह, नाही तर तो आता देवारच उठवील मी. तुला एकदा गोडीच सांगतो, तो देवारच उठवील मी. अजित पवारला सुद्धा सांगतो त्याला थंड करा, नाही तर मग मी मागं लागा ना. पुन्हा मग आपला एकदा दणका सुरू झाला ना, बाजारच उठेन तुमचा सुद्धा. नाही, आरोप नाही तो, ते मराठा समाजाचा अपमान करायला, दखल नाही घ्यायची मराठा समाजाच्या आंदोलनाची, म्हणजे तो अपमान करायला. म्हणून मी त्याला आता बोलणार नाही मला वाटतं तो, कारण मी दादामुळं निलेश साहेबामुळं बोलत नाही. शेवटचा आपल्या माध्यमातून सांगतो मी निलेश साहेबाला, त्याला नीट समजून सांगा. त्याला असं वाजीन ना करून तोंड दाखायच्या लायकीचा नाही राहणार. नुसतं बोल म्हणा तो इथून पुढं आता. त्याला तर एक तर निलेश साहेबांनी दापावं, माझ्या वाटाला जाऊ नको म्हणून सांग, आणि जर का ते इथून पुढं बोलला रे बाबा त्याला वाजवितोच आता.
Manoj jarange patil हजारो मराठ्यांसह 27 ऑगस्टला मुंबईच्या दिशेनं कूच करणार आहेत. मराठा आरक्षणासाठी गेल्यावेळी आलेला मोर्चा नवी मुंबईतील वाशीतूनच तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शब्दावर विश्वास ठेवून परतला होता. आता मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा मिशन मुंबई आखलंय आणि निशाण्यावर आहेत मुख्यमंत्री devendra fadnavis. हिंगोलीहून ज्ञानेश्वर उंडाळसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.